जगदीश पुढे सरांना.
धन्यवाद. आज यशवंत व्याख्यानमाला आयोजित या शैक्षणिक सत्रामध्ये उपस्थित असलेल्या शैक्षणिक सत्राचे अध्यक्ष, त्याच पद्धतीने माझे मित्र रणजित सिंह डिकले सर, आदरणीय जोशी मॅडम, समोर उपस्थित असलेले सर्व क्षेत्रातील सर्व सन्मान्य मान्यवर बंधू भगिनी, शालेय विद्यार्थी जन. आताच आपण जो व्हिडिओ पाहिला आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या तांड्यामध्ये काम करायला जी संधी मला मिळाली की आजचा जो आम्हाला जो दिलेला विषय आहे की शिक्षणाच्या वेगळ्या वाटा आणि शिक्षणापुढील आव्हाने, खरं म्हणजे वेगळी वाट निवडली म्हणूनच त्या ठिकाणी मला काम करता आलं रणजित दादा. कारण की ज्या वेळेस आपण एखाद्या वेगळ्या वाटेत जातो नक्कीच संघर्ष वाट्यालाच येतो त्या व्यक्तीच्या, परंतु त्या संघर्षामधून कुठेतरी एक चांगले दिवस आपल्याला पुढे अनुभवायला भेटतात. श्रीराम तांड्याच्या बाबतीत बोलत असताना मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा श्रीराम तांडा, तालुका मंठा, जिल्हा जालना या ठिकाणी शिक्षक म्हणून नियुक्त झाल्यानंतर त्या श्रीराम तांड्यामध्ये बंजारा समाजाची वस्ती होती. बंजारा समाजाची वस्ती असल्यामुळे एक 300-350 लोकसंख्या असलेला तो छोटासा तांडा आहे. गावामध्ये जवळपास 9-10 ते 15 आसपास मुलं त्या शाळेमध्ये प्रवेशित होती त्या श्रीराम तांड्यामध्ये. आणि अशा तांड्यामध्ये माझी त्या ठिकाणी नियुक्ती झाली. नियुक्ती झाल्यानंतर त्या गावामधला एक सुरुवातीच्या काळामध्ये मी अभ्यास केला की या गावामध्ये आपल्याला काय काय करता येईल, कारण माझ्या अगोदर जे शिक्षक बांधव त्या ठिकाणी काम करायचे त्यांची जिल्हा बदली झाल्यानंतर तिथून निघून गेले आणि त्या ठिकाणी माझी नियुक्ती झाली. तिथं काम करत असताना त्या गावामध्ये आव्हाने, शिक्षण क्षेत्रामध्ये त्या शाळेमधली आव्हाने काय आहेत, गावातली आव्हाने काय आहेत, या सर्व गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात यायला लागलं की या समाजाचा मुख्य व्यवसाय हा मजुरी आहे. ऊसतोड कामगार, वीटभट्टी कामगार, दगड फोडणी किंवा इतर कामानिमित्त त्या गावातील पालकांना स्थलांतरित व्हावं लागत होतं आणि स्थलांतरित होत असताना सोबत मुलांना सुद्धा घेऊन जावं लागायचं. एक तर 10-15 मुलं शाळेमध्ये, त्यापैकी 7-8-10 मुलं स्थलांतरित होऊन जायचे पालकासोबत रोजगारानिमित्त, आणि मग 4-5 मुलांना आम्ही 2 शिक्षक असे म्हणून आम्ही त्या ठिकाणी काम करायचो. मनाला कुठेतरी पटत नव्हतं त्या गोष्टी, कारण की एक दिवाळीच्या नंतर नोव्हेंबर महिन्याच्या नंतर जवळपास मार्च एप्रिल मे पर्यंत जवळपास आम्ही 2 शिक्षक, 7-8-10 मुलं आणि तिथं आमचा चालू काम. असं वाटायचं की या मुलाच्या संदर्भामध्ये आपल्याला काम करावं लागेल, या तांड्याच्या संदर्भात आपल्याला काम करावं लागेल, या गावातील पालकाच्या संदर्भामध्ये आपल्याला काम करावं लागेल. त्यावेळेस हे गाव कुठेतरी एक समृद्ध असं गाव होईल, समृद्ध अशी शाळा होईल आणि आपल्याही मनाला कुठेतरी आनंद वाटेल. मग हे करत असताना मी एक विजन ठरवलं त्या श्रीराम तांड्याच्या बाबतीमध्ये की ही श्रीराम तांड्याची शाळा आपण कशा पद्धतीने बनवायला पाहिजे. आज मला सांगायला या ठिकाणी आनंद वाटतो की ज्या श्रीराम तांड्यामध्ये मी काम केलं त्या श्रीराम तांड्याचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुद्धा रणजित सर माझ्यासोबत आले, ते समोर बसलेले. कारण की ज्यावेळेस अध्यक्ष, व्यवस्थापन समिती, गावकरी मिळून एखाद्या शाळेमध्ये काम करतात त्यावेळेस नक्की त्या शाळेचा इतिहास घडत असतो. आणि तिथं काम करत असताना गावकऱ्यांना सोबत घेऊन, विश्वासात घेऊन मी एक असं विजन तयार केलं की ती श्रीराम तांडा शाळा कशा पद्धतीने असायला पाहिजे, की एक श्रीराम तांडा ही शाळा एक तालुक्यातील आदर्श शाळा होण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी कराव्या लागतील. एकतर शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी वेगवेगळे गुणवत्तापूर्ण उपक्रम राबवावे लागतील. या मुलाचं स्थलांतर रोखावं लागेल. मुलाचं स्थलांतर रोखायचं तर पालकाच्या स्थलांतराच्या संदर्भामध्ये सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल. आणि हे करत असताना एक विजन लिहून काढलं आणि ते विजन लिहिल्यानंतर असं मी ते विजन माझ्या सहकाऱ्यांना सांगितलं की त्यामध्ये असं होतं की श्रीराम तांड्याची शाळा ही तालुक्यातील एक आदर्श शाळा असायला पाहिजे. या शाळेमध्ये जवळपास 100 पटाच्या पुढे विद्यार्थी असायला पाहिजे. ही शाळा डिजिटल असायला पाहिजे आणि ही शाळा प्रेरणादायी असायला पाहिजे. असे वेगवेगळ्या पद्धतीचे गोष्टी त्या ठिकाणी लिहिल्या. एक असं स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न असं पाहिलं की हे जे आहे 2007-8च्या दरम्यानची गोष्ट आहे. 2013 मध्ये आपली शाळा कशी असायला पाहिजे, 5-6 पुढच्या वर्षाच्या 5-6 वर्षाच्या समोरचं स्वप्न पाहिलं की अशी शाळा आपली असायला पाहिजे. स्वप्न यामुळे दूरचं पाहिलं की समस्या खूप होत्या, अडचणी खूप होत्या, पूर्ण होईल का नाही हे सांगता येणार नाही, पण जर वर्षभराचं स्वप्न पाहिलं ते पूर्ण होणार नाही मला माहित होतं. मी ज्यावेळेस माझ्या मित्रांना दाखवलं, सहकाऱ्यांना दाखवलं की मला अशी अशी श्रीराम तांड्याची शाळा करायची, त्यावेळेस राहुल सर म्हणजे बऱ्याच जणांनी अशा गोष्टी सांगितल्या की कुठे सर तुम्ही 100च्या पटाच्या पुढचे सांगता की शाळेमध्ये विद्यार्थी असायला पाहिजे, तुमच्या गावात तर 10 ते 15 मुलं आहेत, अजून 50 वर्ष बी तुमच्या गावची पटसंख्या 100च्या पुढे होणार नाही, कारण तांडाच लहान आणि 300 लोकवस्तीचा तांडा तो, प्रत्येक वर्षी प्रवेशपात्र मुलं 1 किंवा 2 मुलं त्या तांड्यामध्ये, मग 100च्या पुढे कुठून देणार तुम्ही. दुसरा विषय आहे सर, तुम्ही म्हणता त्या शाळेच्या आवारामध्ये 100 झाडं असायला पाहिजे, गवतालाही उगवायला संघर्ष करावा लागतो असे तिथलं वातावरण होतं सगळं. खडकाळ डोंगरावरती शाळा, प्यायला पाणी नाही, 2 किलोमीटर मधून पाणी आणावं लागायचं महिला भगिनींना, आणि तुम्ही म्हणता 100च्या पुढे झाडं उगायला पाहिजे शाळेच्या परिसरामध्ये, सर इथं गवतही उगवत नाही. तिसरी गोष्ट सर, गावात MSEB लाईटच पोहोचली नाही, तुमची शाळा डिजिटल कुठून होणार? अगदी रास्त प्रश्न होते. मी ज्यावेळेस त्या गावामध्ये गेलो संध्याकाळच्या वेळेस लाईट नसायची त्या तांड्यामध्ये, आपल्या झोपड्यामध्ये तांडा सगळा तो. चौथी गोष्ट अशी होती की गावात यायला रस्ता नव्हता, तिथली बोली भाषा बंजारा, मला बंजारा भाषा येत नव्हती, अनंत अडचणी होत्या. परंतु या अडचणीवर मात करून मला ती शाळा आदर्श शाळा घडवायची. मग हे काम करत असताना एक स्वप्न पाहिलं, मित्रांना सांगितलं, मित्र म्हणजे तू स्वप्न पाहिलंय पण हे स्वप्न पूर्ण होणारच नाही तुझ्यावर. सहकारी म्हणले प्रयत्न करू सर पण शक्य नाही. गावकरी म्हणले सर इथं 100 झाडं होणारच नाहीत आपल्या शाळेच्या परिसरामध्ये, कारण इथं सगळं खडकाळ जमीन आहे.
मी सर बाकीच्या शिक्षक बांधवांना सुद्धा सांगितलं, सगळ्यांनी वेड्यात काढलं. तुम्हाला सर हे शक्यच नाही, तुम्ही आता 6 वर्षाच्या पुढचं स्वप्न पाहिले, 5व्या वर्षी तुमची बदली होऊन जाणार म्हणजे सर, त्याच्या नादीच लागू नका या गोष्टी. त्यांचंही सत्य होतं त्या सगळ्या गोष्टी. बदली होणार होती. मी म्हणलं बदली जरी झाली तरी येणारा आपला बांधव किंवा भगिनी जे कोणी शिक्षक बंधू भगिनी असेल तो ते काम पुढं कंटिन्यू करील, परंतु सुरुवात करूया. कुटुंबाला सांगितलं, कुटुंबाला विश्वासात घेतलं, त्यांनाही सांगितलं मला वेळ द्यावा लागणार श्रीराम तांड्यामध्ये मला असं असं काम करायचंय. कुटुंबामध्ये आमची अडचण काही नाही, परंतु आजकाल लोक स्वप्न काय पाहतात, बंगला असायला पाहिजे, गाडी असायला पाहिजे, शेती घ्यायला पाहिजे. आपण तुम्ही स्वप्न पाहतात मला श्रीराम तांडा बदलायचं, मला तांड्यामधली शाळा बदलायची, मला तांड्यामधली शाळा अशी करायची. बघा सुरुवात करताना एवढ्या अडचणी आल्या, परंतु हार मानली नाही, सुरुवात मात्र केलीच. गावातले तरुण 8-10 मुलं जमवले, त्यांना मला आपल्याला फक्त एक काम करायचंय, मला इथं 5-6 खड्डे खांदून द्या शाळेच्या समोर आणि त्या खड्ड्यामध्ये मला रोप लावायचे. त्यांनी सांगितलं सर तुम्हाला जमिनीमधलं काही कळत नाही, शेतीतलं काही कळत नाही, इथं रोप लावता पण उगवणार कुठून, मला प्रयत्न करून पाहायला काय हरकत आहे. आम्ही 5 खड्डे खांदले, त्या 5 खड्ड्यामध्ये 5 छोटे छोटे रोपटे लावले, त्या रोपट्याला रोज पाणी घालणं सुरू झालं. अशी वाट पाहायचो की या रोपट्याला अंकुर कधी फुटाल, जर अंकुर फुटलं तर एक माझं स्वप्न कुठेतरी पूर्ण होऊ शकतं. आणि आश्चर्य असं झालं, 7-8 दिवसानंतर ते जे रोपटं लावलं होतं ते हिरवं दिसायला लागलं. मला वाटलं नक्की जे झाडं जगणार इथं. हळूहळू झाडं वाढायला लागली. झाडं वाढायला लागल्यानंतर म्हटलं मात्र मला नक्कीच कळालं की जर दगडावर झाडं जगू शकतात तर या गावातली मुलं का शिकू शकणार नाही तांड्यामध्ये. झाडाला सुद्धा जगावं वाटतंय आणि लेकराला सुद्धा शिकावं वाटतंय. फक्त आपल्याला मानसिकता बदलणं खूप गरजेचे आहे, गावकऱ्याची सुद्धा आणि आपली स्वतःची सुद्धा. एवढा नक्की वेळ द्यावाच लागणार. आणि मग तिथून पुढे सुरुवात झाली खऱ्या अर्थानं कामाला. हळूहळू झाड वृक्षारोपण केलं गेलं. पाणी नव्हतं, 2 किलोमीटर मधून पहिला पाणी आणायचे आम्ही, त्या ग्लासाला ग्लासाला त्या झाडांना पाणी घालायचो. झाडं मोठे व्हायला लागले. पुढचा जून महिना आला, जून महिन्यात पुन्हा काही झाडं लावले. जवळपास झाडांची रांग तयार केली गेली. सुरुवातीच्या काळामध्ये 20 पोरं होते. 20 पोरांच्या आईंना सांगितलं आम्ही, तुम्ही रोज 2 हांडे भरून आणायचे, 2 किलोमीटर वरून पाणी आणायच्या. 20 मुलांचे 40 हांडे व्हायचे. जवळपास 20-25 झाडं लावले होते, त्याला ग्लासा ग्लासानं पाणी घालायचे. ते झाडं जगवले, झाडं वाढायला लागले. जसे जसे झाडं वाढायला लागले तसे शैक्षणिक गुणवत्तापूर्ण उपक्रम शाळेमध्ये राबवायला सुरुवात केली. सर्वप्रथम मी स्वतः बंजारा भाषा शिकलो अगोदर, कारण जे जे लहान लहान मुलं शाळेत यायचे ते मला काय बोलते मला कळत होतं, मी त्यांना काय सांगत होतो त्यांना कळत होतं. आमचा कुठेतरी संवाद तुटायचा आणि त्यामुळे काही काही मुलं घरीच राहायची. म्हणून मी मुलाकडूनच ती भाषा शिकायला सुरुवात केली. छोटे छोटे शब्द मुलांनी शिकवले. जेवायला बसायचं, घरी जायचं, सर मी उद्या येणार नाही सर, मी काल या ठिकाणी गेलो, त्यांच्या भाषेत बोलायचे, माझ्या लक्षात यायला लागले. दुसऱ्या दिवशी बरोबर मी त्यांना तेच बोलायचो. लेकराला वाटायला लागलं गुरुजी आपल्याच भाषेत बोलायला लागला, आता भीती राहिलेली नाही. मुलांचा आणि माझा संवाद वाढायला लागला. मुलं रोज शाळेमध्ये यायला लागले. जे गळतीचं प्रमाण होतं 100% उपस्थितीमध्ये मुलं शाळेमध्ये उपस्थित राहायला लागले. हळूहळू गुणवत्तापूर्ण उपक्रम राबवले.
शाळेची वेळ बदलली, गावकऱ्यांच्या वेळेनुसार काही गोष्टी त्या ठिकाणी कराव्या लागल्या. जे 9ची वेळ होती कधी कधी 8लाच भरावं लागायची, 4च्या नंतर मी कधी कधी तिथं थांबावं लागायचं त्या शाळेमध्ये. पालक मेळावे एक तर संध्याकाळी घ्यायचा किंवा सकाळी घ्यायचा, कारण ते लोक कामाला जायचे बिचारे दुसऱ्याच्या घरी कामाला असल्यामुळं. अशा पद्धतीनं वेगवेगळे गुणवत्तापूर्ण उपक्रम राबवले जातात. तुम्ही असा गुणवत्तापूर्ण उपक्रम नेमके राबवले कोणते सर तुम्ही? की मी उपक्रम राबवत असताना स्वयं पद्धतीचा आपण त्या ठिकाणी वापर केला गेला 2006-7 पासूनच. 100% मुलं शिकतील या पद्धतीने त्या तिथलं वातावरण केलं गेलं. मुलांचे गट निहाय आता ज्या पद्धतीने आपण म्हणजे ज्ञानरचनावादानुसार आपण बोलतो, ज्ञानरचनावादानुसार आम्ही त्यावेळेस गोष्टी केल्या होत्या. मुलांना स्वातंत्र्य आपण शिकवल्यापेक्षा मुलं कसे शिकतील यावर भर दिला गेला त्या काळामध्ये. त्यावेळेस सुद्धा आम्ही मुलांना मुलांच्या भाषेत मराठी बोलता येत नव्हती, बंजारा भाषेत एकमेकाला बोलायचे, मराठीचा एखादा धडा समजून सांगायचे, गणित समजून सांगायचे. मी बी त्यांच्यासोबत त्यांच्या भाषेत बोलायचो. आमच्या दोन्ही भाषा शिक्षण पद्धती सुरू झाली, मुलं शिकायला लागले, गुणवत्ता वाढायला लागली. वीटभट्टीवर काम करणारा ऊसतोड कामगार असू द्या किंवा दगडफोडीला जाणारा, दुसऱ्याच्या घरी काम करणारा माणूस ज्यावेळी संध्याकाळी घरी परत यायचा, मुलगा इंग्रजीमध्ये कविता म्हणायला लागले, इंग्रजीमध्ये काही शब्द बोलायला लागले, मायबापाला कौतुक वाटायला लागलं, माझं लेकरू शाळा शिकायला लागलं, त्यांना आनंद व्हायला लागला, मुलं शाळेत यायला लागले. गुणवत्तापूर्ण ज्या ज्यावेळेस उपक्रम राबवला गेले, वेगवेगळ्या परीक्षा शाळेत झाल्या, स्पर्धा परीक्षा, वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम झाले, जयंती पुण्यतिथीचे कार्यक्रम घेतले, प्रसिद्धी माध्यमांनी दखल घेतली आणि मग त्या पेपरला श्रीराम तांड्याच्या बातम्या यायला लागल्या आणि मग लोकांना कळायला लागलं की श्रीराम तांड्यामध्ये काहीतरी चांगलं घडायला लागलं. तांड्यामध्ये अगोदर तर कोणाला तांडा कुठं हेच माहित नव्हतं. हळूहळू लोकांनी भेटी द्यायला सुरुवात केल्या, आमचे शिक्षक बांधव यायला लागले. शिक्षक बांधव आल्यानंतर काही पदाधिकारी मंडळी यायला लागली, काही पत्रकार बांधव शाळेमध्ये भेट द्यायला लागले की त्यांना हे वाटायला लागलं की तुझ्या शाळेमध्ये हे उपक्रम राबवतात का, खरंच सत्य आहे का सगळ्या गोष्टी या. आणि मग तिथं आल्यानंतर मात्र सत्यता पडताळणी केल्या जाऊ लागली. सगळं असं स्वच्छ स्पष्ट दिसायला लागलं की नक्कीच या ठिकाणी चांगला गुणवत्तापूर्ण उपक्रम राबवले चाललेत. आणि मग ज्या पद्धतीने इकडं झाडांची संख्या वाढायला लागली त्याच पद्धतीने इकडे विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा वाढायला लागली. 20 पटावरून 25 झाले, 25हून 30 झाले, 30हून 40 झाले, 50 झाले, 60 झाले. आणि ही पटसंख्या गावातली नव्हती तर 25 ते 30 किलोमीटर अंतरापासून मुलं त्या ठिकाणी शिक्षण घ्यायला यायला लागली. रांगा लागायला लागल्या, ऍडमिशन क्लोजचा बोर्ड लावा लागला जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये. बऱ्याच पत्रकार बांधवांनी सुद्धा म्हणजे अभिमानाने लिहिलं की जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेशच भेटत नाही, कारण इतकी मुलांची संख्या वाढली त्या ठिकाणी. की ज्या ठिकाणी गावातलं पोरगं यायला तयार नव्हतं त्या शाळेमध्ये बाहेरगावचे मुलं यायला लागले. म्हणजे जे स्वप्न मी पाहिलं होतं की ते 2013 मध्ये माझी शाळा कशी असायला पाहिजे ते 2012 मध्ये रणजित सर पूर्ण झालं. 2012 100च्या पुढं पटसंख्या गेली होती, 147 पटसंख्या झाली होती, 100च्या पुढं झाडं झाले, डिजिटल शाळा तयार झाली.
जे आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवले त्या माध्यमातून वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी शाळेला भेटी दिल्या, पत्रकार बांधवांनी भेटी दिल्या, त्या शाळेचा नावलौकिक केला गेला आणि मग ती शाळा फक्त तालुक्यातील नव्हे, जिल्ह्यातील नव्हे तर राज्यातील एक आदर्श शाळा म्हणून त्या शाळेकडे पाहायला जाऊ लागलं. आणि 2015चा महाराष्ट्र शासनाचा राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार सुद्धा मला त्या ठिकाणी मिळाला त्याच शाळेमध्ये. ज्यावेळेस आम्ही मुंबईला तो पुरस्कार घेण्यासाठी गेल्यानंतर मी, माझी पत्नी, आमचं सर्व कुटुंब होतं. पुरस्कार सोहळ्यामध्ये, विषय पुरस्काराचा नाही, परंतु मी तिला त्यावेळेस सांगितलं ही वेळ आज आपण मुख्यमंत्री महोदयाच्या हस्ते सन्मान घेत आहोत, ही वेळ आपल्याला त्या कोणामुळे आली? तिने सांगितलं बरोबर, त्या तांड्यातल्या लेकरामुळे आपल्याला हा सन्मान भेटला, कारण त्या लेकरासाठी आपण वेळ दिली. बघा, कोणी कोणासाठी वेळ दिली हा खूप महत्वाचा विषय. त्या लेकरासाठी वेळ दिला गेला, त्या लेकरांचं भविष्य घडलं गेलं, ती शाळा घडल्या गेली. आज ती श्रीराम तांड्याच्या शाळेमध्ये जवळपास 150 क्रॉस मुलं त्या ठिकाणी शिक्षण घेतात. एक राज्यातली आदर्श शाळा म्हणून त्या शाळेकडे पाहिल्या जाते. आणि अभिमान या गोष्टीचा वाटतो, ज्या तांड्यातल्या लेकराच्या वीटभट्टीवर ऊसतोड कामगारांची मुलं होते, त्यांच्या नशिबी निव्वळ कोयताच होता, आज त्या शाळेमधले लेकरं चांगल्या पदावर अधिकारी म्हणून काम करतात. ते माझे विद्यार्थी कदाचित माझ्याकडे पाहून तुम्हाला वाटणार नाही त्या गोष्टी, परंतु माझे 40 विद्यार्थी आज चांगल्या चांगल्या पदावर त्या ठिकाणी नोकरीवरती काम करतात. 40 विद्यार्थी, कोणी पोलीस खात्यामध्ये आहे, कोणी मेडिकल ऑफिसर आहे, कोणी डॉक्टर आहेत, म्हणजे इंजिनियर आहेत, कोणी शिक्षक आहेत, कोणी मोठमोठ्या कंपनीमध्ये मॅनेजर पदावर त्या तांड्यातले गोरगरिबाचे लेकरं त्या ठिकाणी आज आपण काम करतात. परंतु हे करत असताना या मागचा जर आपण त्यांचा संघर्ष पाहिला तर कधी कधी डोळे भरून येतात माणसाचे. कारण मी जी आज जी स्टोरी आपण पाहिली, ही स्टोरी घेत असताना त्या पालकांनी माझी बदली झाल्यानंतर ही स्टोरी तयार झाली. पहिलीच यावर्षी बदली झाली त्या गावामध्ये, मी आरडा तोलाजी या गावामध्ये नवीन गावामध्ये गेलो. परंतु त्या गावात काम करत असताना 2010चा मला आजही प्रसंग आठवतोय की महाराष्ट्राचा पहिला बालरक्षक म्हणून मला का सन्मान केला गेला नंतर 2017 मध्ये, कारण की ऊसतोड कामगाराचं जीवन जवळून पाहिलं. ज्यावेळेस ऊसतोड लोकांच्या गाड्या, मुकरदम लोकांच्या गाड्या यायच्या आणि त्या लोकांना घेऊन दिवाळीच्या नंतर ऊसतोडणीसाठी घेऊन जायच्या, त्यावेळेस लहान लहान लेकरं अक्षरशः रडायचे. लेकरांच्या मनात वाटायचं, काही कधी वाटायचं मला शाळा शिकायची, पण कधी कधी वाटायचं आईवडिलापासून आपण दूर राहणार आहे. या मधल्या याच्यामध्ये त्यांना त्रास व्हायचा सगळ्या गोष्टीचा. मला आजही तो क्षण आठवतोय की ज्यावेळेस पहिल्या वर्षी मी स्थलांतर रोखण्यासाठी काम केलं, सुरुवात केली, मला असं वाटलं की ऊसतोड कामगारांनी त्यांनी ऊसतोडीला जावं, पण त्यांच्या लेकरांना शाळेमध्ये ठेवावं. मुकरदमाच्या गाड्या आल्या, त्या लोकांना गाड्यात बसवलं. मी त्या लोकांना विनंती करायला होत्या पालकांना तांड्यातल्या की तुम्ही तुमच्या मुलांना सोबत नेऊ नका, त्यांच्या शिक्षणाचं नुकसान व्हायला लागले, त्यांना शाळेमध्ये शिकू द्या. त्यावेळेस एका अडाणी बाईने मला सांगितलं होतं, मला आजही तिचा शब्द आठवतोय की गुरुजी एक सांगा म्हणे, तुम्ही माझ्या या 7 वर्षाच्या लेकराला म्हणता 6-6.5 वर्षाच्या की तुम्ही याला इथं ठेवा, तुम्हाला किती मुलं आहेत? मी त्यांना त्यावेळेस सांगितलं मला एक मुलगी आहे त्यावेळेस होती. म्हणजे मग सर तुमच्या मुलीला दिवसभरातून तुम्ही किती वेळेस फोन लावता? मी म्हणलं 2 वेळेस लावतो, मला आठवण आली लावतो 1-2 वेळेस. म्हणजे गुरुजी 4 वाजता जर तुम्ही घरी जाणार असाल तरी तुम्हाला तुमच्या लेकराची आठवण येते. तुम्ही मला सांगता सर 4 मुलीच्या पोटावर मला एकुलतं एक लेकरू झाले सर, 6 महिने मात्र तुम्ही इथे ठेवा आणि तुम्ही तिकडे निघून जा, कोणती आई ठेवीन सर मला सांगा. मी माझ्या लेकराला इथे ठेवणार नाही, मी त्याला सोबत घेऊन जाणार. मी माझ्या हाताने त्या वर्षी त्यांना गाडीत बसून दिलं सगळ्यांना. आणि वाईट वाटलं, रात्रभर झोपलो नाही दिवशी की गरिबी काय असती, परिस्थिती काय असती, मजबुरी काय असती. त्या दिवशी मला त्या म्हणजे निरक्षर महिला भगिनीने मला शिकवलं. शिकलेलाच माणूस शहाणा असतो असं नाही सर. अडाणी माणसापासून खूप काही शिकायला भेटतं माणसाला. त्या महिलेनं मला माझे डोळे उघडवले त्याशी की माणसानं जीवन कसं जगलं पाहिजे. तिने मला सांगितलं गुरुजी आम्हाला जायची हौस मौज मजा नाही, मजबुरी आहे आमच्या कुटुंबाची सर. आणि ज्यावेळेस आम्ही लेकरं घेऊन जातो तर आम्हाला कळतंय हे लेकरं तांड्यामध्ये सुरक्षित राहते, शाळेत सुरक्षित राहते, तिथं उसाच्या चिपाटामध्ये त्या लेकरांना माझ्या झोपावं लागल. परंतु गुरुजी मन लागत नाही हो, इतकुसं लेकरू सोडून तिकडे काम करायला. परंतु ज्यावेळेस शिक्षणाचं वारं त्या तांड्यामध्ये फिरायला लागलं त्यावेळेस मात्र त्याही लोकांना महत्व कळालं की नाही नाही नाही, आपल्या शिक्षणाशिवाय पर्याय नाही. म्हणलं जोपर्यंत तुम्ही लेकरं शिकवणार नाही तोपर्यंत हीच पिढी पुढं पुढं कोयता हातामध्ये घेऊन काम करणार आहे. मला आजही आठवतंय त्या तिसरीच्या वर्गामध्ये एक कविता शिकू लागलो मी, पाचवीच्या वर्गाची आदरणीय इंद्रजित भालेराव सरांची खोप नावाची कविता आहे. आणि त्या खोप या कवितेमुळं त्या शाळेमध्ये एवढा बदल घडला नव्हे त्या तालुक्यातच बदल घडला स्थलांतराच्या ऊसतोडीत. ती खोप कविता शिकवत असताना शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची जाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप, लेतो अंगावर चिंध्या खातो मिरची भाकर, काडी उसाची पाचट जगा मिळाया साखर, काटा त्याच्याच का पायी काय केलं त्यानं पाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. ज्यावेळेस कविता शिकवायला लागलो त्यावेळेस तिसरीच्या वर्गातलं लेकरू एक उठलं आणि मला त्याने सांगितलं गुरुजी तुम्ही कविता शिकवणं बंद कर, आणि ढसा ढसा रडायला लागली ती लेकरू. मला अरे काय झालं बाळा? म्हणे गुरुजी तू कविता शिकवायला लागला, मग माया आणि बाप मला त्या कविता दिसायला लागली, कारण मग माया आणि बाप कर्नाटकामध्ये ऊसतोडीच्या कामाला गेले. सध्याच मी ते कविता शिकवणं बंद केलं, त्या लेकरांना खेळायला सर सोडून दिलं. पण वाईट वाटलं. दुपारी पुन्हा मुलांना वर्गात बसवलं आणि त्यांना मला बाळांना फक्त मला 2च ओळी शिकवून द्या.
काटा त्याच्याच का पायी, काय केलं त्यानं पाप, तिथं राबतो कष्टातो माझा शेतकरी बाप. त्याला पाप काहीच केलं नाही मला, काटा त्याच्या पायात काय घुसला? का तुझा बाप जर शिकला असता तर ही वेळ तुमच्या बापावर माईवर आली नसती आणि बाळांनो तुमच्या आणि बापामध्ये ताटातूट 6 महिन्याची झाली नसती. वाईट वाटतंय कधी कधी आपल्याला वाटतंय सहज कोणता माणूस आहे ऊसतोडीच्या कामाला निघून गेले, अरे पण त्या कुटुंबाचं नातं जे का त्या 6 महिन्यात माया आणि लेकराचं नातं पहा काय होतं. ज्यावेळेस एखाद्या वेळेस आपण एखादा विषय सांगायला सुरुवात करतो त्या लेकराचं सगळं लक्ष त्याच्या माया आणि बापाकडे लागतं. ज्यावेळेस वर्गात आम्ही शिकवायला बसतो त्यावेळेस भीती वाटते याला हा पाठ शिकवायचा का नाही शिकवायचा, कारण ते लेकरू रात्री झोपणार नसते. एकदा मी असंच त्या तांड्यातल्या लेकरा म्हणजे शाळेमध्ये शिकवायला सुरुवात केली आणि तेवढ्यात मला एक फोन आला की गुरुजी तुमच्या तांड्यातल्या त्या राजू राठोड नावाच्या बायकोच्या डोक्यावरती ऊसाची मोळीच पडली, ट्रॅक्टर भरताना. त्याचं पोरग समोर बसलेलं, मोबाईल बाजूला बंद करून टाकला. पोराला सांगायची हिंमत होईल की तुझ्या आईचं असं झालं. ह्या घटना घडतात. एवढं सोपं काम नाही स्थलांतर रोखणं. स्थलांतर रोखणं सोपं काम नाही. फक्त स्थलांतर रोखण्यासंदर्भात वेगवेगळ्या जर उपाययोजना केल्या गेल्या तर नक्कीच स्थलांतर आपल्याला रोखता येईल. आणि त्या श्रीराम तांड्याच्या शाळेमध्ये मग मात्र त्या लेकरांना मला शिकवलं की गुरुजी, आणि मी त्यांना समजून सांगितलं आणि मग ठरवलं की आपल्याला फक्त आता आणि फक्त एक काम करायचं, गुणवत्तापूर्ण शिक्षण द्यायचं तर द्यायचंच 100%, परंतु स्थलांतर 100% रोखायचं लेकराचं. आणि मग त्यासाठी काहीही करायची वेळ झाली तरी चालेल. आणि मग मात्र चाकोरीच्या बाहेर जाऊन त्या ठिकाणी मला काम करावं लागलं त्या ऊसतोड कामगारांच्या लेकरांसाठी, आणि एक सक्षम असं मला दाखवून द्यावं लागलं, सिद्ध व्हावं लागलं. गुणवत्ता जर दिली तर शाळेमध्ये प्रत्येक मूल शिकू शकतो, प्रत्येक मूल. असं कोणतंच मूल नाही ते शिकणार नाही, 100% मूल शिकू शकतो. म्हणजे प्रत्येक मुलाला शिक्षणाचा अधिकार आहे, स्थलांतरित पालकाचा असू द्या का कोणताही असू द्या, फक्त तुम्ही गुणवत्ता द्या. आज कोणत्याच मायबापाला वाटत नाही की माझ्या लेकरांना ऊसतोडीचा कोयता हातामध्ये घ्यावा. प्रत्येकाला वाटतंय माझ्या लेकराला शिकायला चांगलं भेटलं पाहिजे. आणि त्या तांड्यामध्ये जे मुलांना आम्ही शिकवलं, जे स्थलांतर व्हायचे पालक, त्यांचे मुलं, ते मुलं आज शाळेत शिकायला लागले. 100% त्यांनी शिक्षण पद्धतीमध्ये त्यांनी समाविष्ट झाले, चांगल्या पद्धतीचं गुणवत्तापूर्ण शिक्षण घेतलं आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण घेऊन आज तेच मुलं चांगल्या पदावर काम करतात. आज आनंद वाटतोय त्या तांड्याच्या मुलाचं 100% स्थलांतर आम्ही 2012 मध्येच रोखलं. 100% स्थलांतर, एकही मुलगा 2012 पासून त्या तांड्यामधून स्थलांतरित होत नाही. आणि 2017ला ज्यावेळेस शासनाचा जलद प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र हा शासनादेश आला, त्या शासनादेशामध्ये महाराष्ट्राचा म्हणजे बालरक्षक ही संकल्पना आणि सन्माननीय त्यावेळेचे प्रधान शिक्षण सचिव नंदकुमार सरांनी महाराष्ट्राचा पहिला बालरक्षक म्हणून माझ्या नावाचा जो बहुमान त्यावेळेस मला दिला, कारण तो बहुमान खऱ्या अर्थानं त्या ऊसतोड कामगारांच्या लेकरासाठी काम केल्यानंतरच त्या ठिकाणी भेटला होता. परंतु असं वाटतंय त्या बालरक्षक चळवळीच्या माध्यमातून ज्यावेळेस राज्यभर फिरलो होतो आम्ही, रणजित सर होते, सगळ्या गोष्टी सगळे शिक्षक बांधवांनी मदत केली त्या काळामध्ये. परंतु हे काम करत असताना सगळ्यांमध्ये एकतर हाय प्रोफाईल पाहिलं तर लो प्रोफाईल एरिया, मुंबईचा एरिया पाहिला, आदिवासी क्षेत्र पाहिलं, नागपूरचा एरिया पाहिला, मेळघाटामध्ये जाऊन आलो, सगळीकडे फिरवलं महाराष्ट्र शासनाच्या वतीने आम्ही जाऊन आलो, पाहिलं सगळे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये स्थलांतराच्या संदर्भामध्ये काम करता आलं. परंतु शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही त्याही वेळेस सिद्ध झालं, कारण प्रत्येक मूल शिकू शकतं आणि त्याला शिकण्याचा अधिकार, ते शिकलंच पाहिजे. यासाठी सर्वजणांना तळमळीनं जर काम केलं तर नक्की तो इतिहास घडू शकतो. आज त्या श्रीराम तांड्याचा जो इतिहास घडला, मला अभिमान वाटतो प्रत्येक वेळेस नेहमी त्या गावामध्ये काम केल्याचा. ज्यावेळेस बदली झाली, बदली हा प्रशासकीय भाग आहे रणजित सर, परंतु अक्षरशः माझी 2 वेळेस बदली त्या ठिकाणी स्टॉप झालीच होती. तिसऱ्या वेळेस ज्यावेळेस झाली त्यावेळेस अक्षरशः तांड्यातले लोक 2 दिवस जेवले नाही, रडत होते. म्हणजे तो वेगळा नजारा होता सगळ्या, म्हणजे वाईट वाटत होतं सगळ्या गोष्टीचा, परंतु अभिमान या गोष्टीचा वाटतोय. ज्यावेळेस आज ते मुलं शाळेमध्ये येतात किंवा मंठ्यामध्ये मला भेटण्यासाठी येतात, ज्यावेळेस ते अधिकारी म्हणून ते सगळे विसरून येतात, दर्शन घेतात, मनाला बरं वाटतंय. ते लोक मुलं म्हणतात, गुरुजी तुम्ही जर नसतात तर कदाचित आम्ही सुद्धा ऊसतोडीलाच तुम्हाला दिसलो असतो. आणि ते सत्यच होतं, कारण की या सगळ्या गोष्टी करत असताना एक माणुसकीच्या भावनेतून त्या त्या ठिकाणी करता आलं. आज ते मुलं चांगल्या पद्धतीनं त्यांचं कुटुंब चालतंय. मागच्या वर्षी जेवढे मुलं सर्व्हिसला लागले त्या मुलांचा आणि त्यांच्या आईवडिलांचा सन्मान मी त्या शाळेमध्ये ठेवला, माझ्या वतीने ठेवला. आनंद वाटत होता की मला म्हणजे जवळपास 40-41 मुलं ते भरले जे सर्व्हिसला लागले होते सगळे, आणि जे 2-3 मुलं ते व्यवसायामध्ये उतरले, त्यांचे आई वडील त्यांचा सन्मान केला. आपल्या जालन्याचे अधिकारी लोक बोलवले, पत्रकार बांधव बोलवले आम्ही. आणि ज्यावेळेस हे सगळे मुलं माझ्या बाजूला उभे होते त्यावेळेस मी सांगितलं, मला विचारलं जर तुमची प्रॉपर्टी काय आहे सर आज, तर मी सांगत अभिमानाने ही माझी प्रॉपर्टी माझ्या बाजूची सगळी, कारण मी काय कमवलं जीवनामध्ये तर त्या गोष्टी कमवल्या. दुसरी गोष्ट, मी ज्या मुलींना शिकवलं त्या गावामध्ये, त्या तांड्यामध्ये, त्या तांड्यातल्या यावर्षी बदली झाल्या त्या अगोदरच्या विषय येतो, सर्व मुलींची भाऊबीज त्या ठिकाणी शाळेमध्ये केली, शाळेमध्ये भाऊबीज प्रत्येक मुलीला शाळेमध्ये आणून भाऊबीजचा म्हणजे साडी चोळी देऊन तिथं सर त्या ठिकाणी आम्ही त्या तांड्यामध्ये तिची भाऊबीज केली. त्याही कार्यक्रमाला जालन्याचे सगळे अधिकारी बोलले होते. त्याच्या मागचं एक कारण होतं की त्या समाजानं, त्या गावानं, त्या शाळेनं खूप काही मला दिलं. ज्यावेळेस मला महाराष्ट्र शासनाचा राज्य पुरस्कार मिळाला त्यावेळेस लोकांनी गावामध्ये मिरवणूक काढली. लोक म्हणले, गुरुजी तुमच्यामुळं आपल्या गावाचं नाव लय, म्हणजे आमचं नाव लय मोठं झालं. मी म्हणाले तुम्ही सगळे येडे माणसं आहेत. ते म्हणले काय झालं सर? अरे म्हणलं श्रीराम तांड्यामुळे जगदीश कुडे मोठा झाला, म्हणजे जगदीश कुडेमुळे श्रीराम तांडा मोठा झाला. कारण त्या लोकांनी लेकराप्रमाणे जपलं त्या गावामध्ये. ज्या लोकांनी सुरुवातीच्या काळामध्ये त्रास दिला त्यांना वाटत आलेला गुरुजी काहीतरी वेगळं वाकडं करायला लागला, चुकीचं काम करायला. पहिले गुरुजी चांगले होते, आता हे गुरुजी काही ना काहीतरी काम करले गावामध्ये, परंतु त्यांना नंतर कळायला लागले, सकारात्मक काम व्हायला लागले, बदल घडायला लागला. त्याच लोकांनी नंतर साथ दिली आणि ज्यावेळेस त्यांना स्पष्ट कळालं होतं की गुरुजीचे विचार चांगले आहेत, यांना चांगला बदल घडवायचा आपल्या गावामध्ये, बदल घडला. ज्या लोकांनी त्रास दिला त्याच लोकांनी सर गावामध्ये फुलं टाकून मिरवणूक काढली, त्या तांड्यानं काढली. आनंद वाटतो या सगळ्या गोष्टीचा. हे करत असताना जे आम्ही वेगळी वाट निवडली, आता बदली होऊन त्या दुसऱ्या गावामध्ये गेलो. आरडा तोलानी त्याच तालुक्यामध्ये गाव आहे, त्या गावात सुद्धा एक विजन ठेवूनच कामाला सुरुवात केली. कारण पहिलंच या गावाचं काम त्या लोकांनी पाहिलं होतं, गाव आनंदी झालं होतं. परिस्थिती अशी झाली होती सर, या गावातून बदली झाल्यामुळे हे लोक नाराज झाले, त्या गावात बदली झाल्यामुळे त्या लोकांनी जल्लोष साजरा केला, चला आमच्या गावात आता काहीतरी घडणार आहे पुन्हा वेगळं. आणि नक्कीच आता जे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान चालू आहे, त्या अभियानामध्ये मी ज्या गावात यावर्षी गेलो त्या गावातली म्हणजे तालुक्यातली पहिली शाळा म्हणून काल त्या शाळेची निवड झाली, आरडा तोलानी शाळा. कारण हे काम करत असताना माणसाला शिक्षण क्षेत्रात काम आव्हानं भरपूर आहेत, परंतु आव्हानाच्या पुढं एखाद्या परिस्थिती पुढे झुकण्यापेक्षा परिस्थितीला झुकवण्याची क्षमता आपल्या माणसामध्येच आहे, बाकी कोणामध्येच नाही. फक्त नक्कीच तुम्हाला हार मानता येत नाही, सकारात्मक दृष्टिकोन असेल, प्रत्येकाकडे माणूस म्हणून बघण्याची तुमची जर मानसिकता असेल तर नक्कीच कोणतीच गोष्ट जगातली अशक्य नाही तुम्हाला हरवू शकते, कोणतीच गोष्ट अशक्य नाही. हे मी माझ्या स्व अनुभवावरून सांगतो. एक प्राथमिक शिक्षक म्हणून ज्यावेळेस त्या तांड्यामध्ये गेल्यानंतर अनुभव भरपूर भेटले, तुमच्यासारखे सर्व मित्र, नवीन मित्र मिळाले, प्रत्येक क्षेत्रातले वेगवेगळे मित्रमंडळी भेटली आणि त्यांच्यापासूनच शिकायला भेटलं. शिक्षण विभागाच्या मार्फत वेगवेगळ्या राज्यस्तरीय कार्यशाळेमध्ये सहभागी होता आलं. क्लास 1 अधिकाऱ्यांना सर योग आले ट्रेनिंग देण्याचे सुद्धा मला योग आले, ज्यांनी MP, माझं शिक्षण 12वी D.Ed झालं, पण MPSC मधून सिलेक्शन होणाऱ्या अधिकाऱ्यांना सुद्धा प्रशिक्षण देण्याची संधी मला सुद्धा यशदा या ठिकाणी मिळाली त्या ठिकाणी, पुण्या या ठिकाणी. कारण हे काम करत आहे, कामाच्या अनुभवातून सगळ्या गोष्टी भेटत गेल्या. आणि नक्कीच आज यशवंत प्रतिष्ठानाने मला या ठिकाणी बोलवलं, मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, वेगवेगळे मुद्दे मांडले, म्हणजे खूप वेळ जास्त झाला आहे, थोडा आपण वेळ सुरुवातीला पुढे गेलेला आहे, तर आदरणीय सरांना मॅडमना सुद्धा या ठिकाणी बोलायचं आहे, जास्त वेळ घेणार नाही. परंतु नक्कीच एक चांगलं ध्येय ठेवून जर काम करायला सुरुवात केली तर मुलगा कोण आहे समोर यापेक्षा ते माणसाचं मूल हे जर डोक्यात घेतलं तर नक्कीच विकास, नक्कीच बदल घडू शकतोय, हे मी माझ्या त्या श्रीरामतांड्याच्या अनुभवावरून या ठिकाणी सांगू शकतो. परत आपण सर्वांनी मला ऐकून घेतलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी धन्यवाद मानतो आणि मी थांबतो.